Rajura इथं एकोणसत्तरावा Dhammachakra Pravartan Din मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावानं साजरा करण्यात आला. संविधान चौकात आयोजित या भव्य सोहळ्याची सुरुवात आदर्श उत्तम धम्म उपासिका वंदना गौतम देवगडे यांच्या हस्ते धम्मध्वजाचं ध्वजारोहण करून झाली. त्यानंतर शेकडो बौद्ध उपासक व उपासिका एकत्र जमून त्रिशरण आणि पंचशील ग्रहण करत धम्ममय वातावरण निर्माण झाले. या कार्यक्रमानिमित्त परमपूज्य विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती व अर्धाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मानवंदना देण्यात आली. संपूर्ण चौक जय भीमच्या घोषणांनी आणि धम्मगीतांनी दुमदुमून गेला. या सोहळ्याला माजी आमदार वामनराव चटप, माजी नगराध्यक्ष रमेश नळे, अरुण धोटे, स्वामी एरोलवर, सामाजिक कार्यकर्ते सिद्धार्थ पथाडे, सेवानिवृत्त नायब तहसीलदार वसंत मून यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. तसेच विनोद बारशिंगे, योगेश करमनकर, ईश्वर देवगडे, सिद्धार्थ रणवीर, श्यामसुंदर मेश्राम, सुनील रामटेके, अमोल राऊत, विनोद निमसरकर, किरण खैरे, पौर्णिमा ब्राह्मणे, तामगाडगे ताई आणि वंदनाताई देवगडे यांसह अनेक कार्यकर्त्यांनी सक्रिय सहभाग घेतला. धम्मचक्र प्रवर्तन दिनाचा हा भव्य सोहळा सामाजिक बंधुता, समानता आणि आंबेडकरी विचारांची प्रेरणा देणारा ठरला. Rajura चंद्रपूरहून निलेश ठाकरे यांचा रिपोर्ट.